स्वच्छ भारत मिशन आणि जलजीवन मिशन अंतर्गत चंद्रपूर जिल्हा परिषद स्तरावर जवळपास दोन दशकांपासून कार्यरत असलेल्या कंत्राटी कर्मचाऱ्यांचे पाच महिन्यांचे वेतन अद्याप थकीत आहेत. ऑक्टोबर दोन हजार पंचवीस ते जानेवारी दोन हजार सव्वीस या कालावधीतील मानधन न मिळाल्यामुळे कर्मचाऱ्यांच्या कुटुंबाच्या उपजीविकेवर गंभीर परिणाम होत असल्यामुळे पाणी व स्वच्छता विभागाच्या कर्मचाऱ्यांनी आज बुधवारी चंद्रपूर जिल्हा परिषदेसमोर बेमुदत धरणे आंदोलन केले. चार महिने मानधन न मिळाल्याने आर्थिक ताण आहे, तरीही सेवा सुरू ठेवण्यात आली आहे. महाराष्ट्र राज्य पाणी व स्वच्छता कंत्राटी कर्मचारी कृती समितीने सांगितले, सेवा सुरू असताना मानधन न मिळणे केवळ आर्थिक प्रश्न नाही, तर कर्मचाऱ्यांच्या दैनंदिन जीवनावर आणि मानसिक आरोग्यावर गंभीर परिणाम होत आहे. सरकारने वेळीच या मागण्यांची दखल घेऊन कंत्राटी कर्मचाऱ्यांना न्याय द्यावा आणि कंत्राटी कर्मचाऱ्यांचे पाच महिन्यांचे वेतन तत्काळ द्यावे, अशी मागणी यावेळी करण्यात आली.
बाराशे सदस्य आहेत. आम्ही स्वच्छ भारत मिशन, जलजीवन मिशन, ग्रामीण भागामध्ये स्वच्छते सुविधा निर्माण झाल्या पाहिजे, ग्रामीण भागामध्ये पाणी पुरवठा सुविधा झाली पाहिजे, यासाठी आमचे सर्व कर्मचारी काम करत आहेत. परंतु या निगरगट्ट शासनानं मागच्या ऑक्टोबर महिन्यापासून आमचं मानधन वितरित केलेलं नाहीये. ऑक्टोबर महिन्यात चार चार महिने झालं आमचं मानधन वितरित न झाल्यामुळं आमच्या सर्व कंत्राटी कर्मचाऱ्यावर उपासमारीची प्रसंग ओढवलेला आहे. आज आम्हाला बँकेचे हप्ते कसे भरायचे आहेत, आमच्या मुलांचं शिक्षण कसं भागवायचं आहे, आमच्या घरातले आरोग्याचे प्रश्न कसे मिटवायचे आहेत, हा अत्यंत गंभीर प्रश्न आमच्यासमोर निर्माण झालेला आहे. त्यामुळे ह्या निगरगट्ट शासनानं चार चार महिने आम्हाला प- प- वेतनापासून वंचित केलेला आहे. आमचे कंत्राटी कर्मचारी मागच्या अनेक दिवसापासून कार्यरत आहे. मागचे दोन वर्ष झालं आमचं मानधन वेळेवर येत नाहीये. दोन दोन तीन तीन महिने आम्हाला मानधनासाठी वाट पाहावी लागते, आंदोलन करावं लागतं. हे ह्या भारतीय संविधानाच्या देशात राहून राहून आम्हाला अशा प्रकारे आमच्यावर पिळवणूक होत असेल तर हे अतिशय धोकादायक आहे. त्यामुळे शासनाने विचार करावा अशी अपेक्षा व्यक्त करतो.